रामवाडी इथल्या मतदान केंद्रावरही मतदारांची गर्दी पाहायला मिळाली. सर्वपक्षीय कार्यकर्त्यांमध्येही उत्साह जाणवत होता.
संमिश्र अशी लोकवस्ती असलेल्या रामवाडी परिसरातल्या मतदान केंद्रावर सकाळपासूनच मतदारांची गर्दी पाहायला मिळाली. विशेष म्हणजे मुस्लिम मतदारांची इथं लक्षणीय संख्या होती. उत्साहात मतदान प्रक्रिया पार पडली. पुरुषांच्या बरोबरीनं स्त्री महिला मतदार मतदानासाठी मोठ्या संख्येनं घराबाहेर पडल्या होत्या. राजकीय पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते हे अधिक मतदानासाठी प्रयत्नशील असल्याचं चित्र इथं होतं. चुरशीनं इथं मतदान करण्यात आलं. दरम्यान गोपाळ नंदुरकर यांनी IN SOLAPUR NEWS चॅनलशी बोलताना हा सामाजिक सलोखा राखणारा परिसर असल्याचं म्हटलं.
शांततेने सर्वजण भाईचाऱ्याने मतदान होऊ लागलेले आहे. हिंदू मुस्लिम हे सर्वजण मिळून आम्ही एकत्र येऊन ह्या मतदानाच्या प्रक्रियेमध्ये आम्ही राबवत आहोत आणि सर्व भा सर्वांना आम्ही सांगतोय की बाबा शांततेने मतदान करायचं आहे. त्या पद्धतीने इथं मतदान शांततेने होऊ लागलेलं आहे. तर इथे जास्तीत जास्त आपले सोलापूरचे लाडके नेते म्हणून असं सर्वजण ओळखणारे राष्ट्र आपल्या देशाचे गृहमंत्री जे सुशीलकुमार शिंदे यांना भरपूर मते होऊ लागलेले आहेत. तर एकंदरीत चित्र आमच्या या बावीस नंबर प्रभागामध्ये एकंदरीत चित्र काँग्रेसचंच आहे.
क्रमांक क्रमांक बावीसमध्ये यामध्ये इथं सर्व धर्मसंभावने एकमतेने राहतात रामोडीमध्ये आणि शंभर टक्के शिंदे साहेबांचं एक नंबरनं इथं व्यवस्थित आणि हळू एकदम भाईचाऱ्यानं मतदान व्हायला आणि एक नंबर शिंदे साहेब आहेत.